बौद्ध ग्रंथांमधील जसे विनयपिटक आणि सुत्तपिटक खऱ्या घटनांवर आधारित आहे. बुद्धांचे पहिले पाच शिष्य कौंडिण्य, भदीय, वप, महानाम आणि अस्साजी खरोखरच ऐतिहासिक व्यक्ती होते आणि सारनाथ येथील धम्मचक्र प्रवर्तन सूत्र ही बौद्ध धर्मातील एक महत्त्वाची घटना आहे. ही कथा इसवी सनापूर्वी 5व्या शतकात घडली आहे. तर मग चला सुरू करूया ही नवीन कथा. सिद्धार्थ गौतम, ज्यांनी आपला राजवाडा सोडून सत्याचा शोध घेतला, 6 वर्ष कठोर तपश्चर्या करत होते. या काळात त्यांच्यासोबत पाच साधक कौंडिण्य, भदीय, वप, महानाम आणि अस्साजी एकत्र तपश्चर्या करत होते. हे पाचजण सिद्धार्थाचे सहकारी होते, जे त्याच्या कठोर तपश्चर्येच्या समर्पणामुळे प्रभावित झाले होते. पण जेव्हा सिद्धार्थाने कठोर तपश्चर्या सोडून मध्यम मार्ग स्वीकारला आणि सुजाता नावाच्या मुलीने दिलेलं खीर, दूध स्वीकारलं, तेव्हा या पाच साधकांना वाटलं की सिद्धार्थ आपल्या मार्गापासून भरकटला आहे. निराश होऊन ते त्याला सोडून सारनाथ येथील मृगदाव, हरिणवन येथे गेले. सिद्धार्थाने बोधगया येथे आणि ते बुद्ध बनले, म्हणजे जागृत झाले. त्यांना चार आर्य सत्य समजले. जीवनात दुःख आहे, दुःखाचं कारण लालसा आहे, तणा. दुःखाचा अंत शक्य आहे, निरोध. अष्टांगिक मार्गाने दुःखाचा अंत होतो. मग बुद्धांना जाणवलं की त्यांना मिळालेलं हे ज्ञान जगाला सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून सर्वजण दुःखातून मुक्त होऊ शकतील. त्यांनी ठरवलं की ते आपल्या मागील पाच सहकाऱ्यांना हा संदेश प्रथम सांगतील. बुद्ध सारनाथ येथील मृगदाव वनात पोहोचले, जिथे त्यांचे पाच माजी सहकारी तपश्चर्या करत होते. सुरुवातीला हे पाच भिक्खू बुद्धांना पाहून नाराज झाले, कारण त्यांना वाटलं की सिद्धार्थाने तपश्चर्या सोडली आहे. पण बुद्धांचा शांत आणि तेजस्वी चेहरा पाहून ते ऐकायला तयार झाले. बुद्धांनी त्यांना धम्मचक्र प्रवर्तन सूत्र शिकवलं, ज्यात त्यांनी चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग, सत्य, नैतिक आचरण, ध्यान, करुणा याबद्दल सांगितलं. कौंडिण्य या पहिल्या शिष्याला प्रथम धम्माची जाणीव झाली आणि तो बुद्धांचा पहिला शिष्य बनला. लवकरच बाकीचे चार भिक्खू भदीय, वप, महानाम आणि अस्साजी यांनीही बुद्धांचा धम्म स्वीकारला आणि बौद्ध संघाचा पाया रचला गेला. या पाच शिष्यांनी बुद्धांचा संदेश घेऊन वेगवेगळ्या गावांमध्ये प्रवास सुरू केला. त्यांनी लोकांना करुणा, शांती आणि समतेचा मार्ग शिकवला. कौंडिण्य आणि त्याच्या सहकाऱ्यांनी बुद्धांचा संदेश पसरवला, ज्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार वेगाने झाला. बुद्धांनी स्वतःही आयुष्यभर प्रवास करत राजापासून सामान्य माणसापर्यंत सर्वांना धम्म शिकवला. त्यांचा संदेश आजही जगभरात प्रेरणा देतो. बुद्धांचा धम्म हा प्रत्येकासाठी आहे. बुद्धांचा धम्म हा प्रत्येकासाठी आहे. तो शांती, करुणा आणि सत्याचा मार्ग दाखवतो, ज्याने कोणीही आपल्या आयुष्यातील दुःखावर मात करू शकतो. गौतम बुद्धांनी सत्याचा शोध घेतला आणि जगाला धम्माचा मार्ग दाखवला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय.